किरण, तुम्ही पाहताय kiran suradkar या चॅनलला. आपल्या चॅनलवरती माझ्या सगळ्याच बहिणींचे, माझ्या मैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज मेहंदी लावायची डोक्याला आणि बाकीचे कामं करून घ्यायचे आहेत. तर चला, गुड मॉर्निंग म्हटलं का तू?
Good morning.
नाकाला काय झालं?
शिर्डी.
सर्दी आली? नाक वळवळ करू राहिलं. थांब थांब थांब, ते नाकाला लागलं. चांगले झाले का लड्डू? तुला आवडले का? ए गुड्डूबाई, तुला आवडले काय? ए मक्कूबाई. तर सकाळी उठल्या उठल्या साहेबांना आजीने बनवलेला लड्डू लागतो, तर लड्डू खातोय. मेथीचे जे लाडू होते ते करून ठेवलेले ते खातोय. आणि आज मला स्वराजच्यासाठी ड्रेस शिवायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा गेटअप करायचा आहे त्याला. तर मग अंगरखा जो टॉप असतो वरचं ते शिवून घ्यायचं आहे आणि सोबतच जिरे टोप बनवायचा आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा मी घरीच बनवला होता, कारण मी विकत आणत नाही, शक्यतोवर घरीच बनवते. शिवताना दाखवेलच तुम्हाला कसा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ नाही टाकत बसणार, पण थोडं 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 दाखवील. तर आज मला ते काम करून घ्यायचं आहे, कारण तो झोपल्याच्या नंतरच हे कामं होतात, कारण तो उठल्याच्या नंतर मग त्याला चॉक हवा असतो, टेप हवा असतो माझा, आणि काय काय हवं असतं ते म्हणजे मी कटाई करायच्या आधी त्याला कटाई करायची असते. तर मग मला तो झोपल्याच्या नंतर हे कामं करायची आहेत. आणि थोडं बघायचं आहे कुठला कापड घ्यायचा आहे कुठला नाही. तर आहे माझ्याकडे कापड, मी ड्रेस शिवून घेतला होता माझ्या साठी, त्याच्यामधला उरलेला आणि छान दिसेल त्याचा. तर चला आता गुड मॉर्निंग.
Good morning.
असं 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 व्यवस्थित असा जरासा फ्रेश मूड आत्ता उठला ना तो.
Good morning.
आणि कटिंगसुद्धा करायची राहू दिली आम्ही, केस कापायचे सुद्धा राहू दिलेत, ते मुद्दामूनच ठेवलेले आहेत. आणि माहिती आहे का साहेबांना <laughs> नवीन नवीन उपक्रम असतात चालू. त्या दिवशी आईंच्या सोबत देवपूजा करायला गेला होता, तर इथं इथं चटका लावून घेतला. दाखव कुठं चटका लागला तुला? इथं इथं चटका लावून घेतला अगरबत्तीचा. असे कामं चालू असतात माझ्या स्वराजचे. तर चला आता परत स्वराजचे बाबा गेले होते आईंना खामगावला सोडायला, तर दादांच्याकडून दादांनी कप केक दिले होते. तर मग आता खाऊन झालेले आहेत, तरी मला विचारतो की कप केक आणला का? कप केक रोज रोज कप केक असते का?
कपकेक आणलं का?
कोणी आणला कप केक?
मी खातो.
झोपेतून उठलेला आहे आताच, एवढा झोपलेला नाही. आता साडेतीन वाजलेले आहेत, तसा पाच वाजेपर्यंत झोपतो, पण आता लवकर, आज लवकर उठलेला आहे.
उठल्या उठल्या मला म्हणतो कपकेक आणला का? काल पाणी खेळला होता तर मस्त असा अंग गरम झालेला आहे. <laughs> असा माझा मुलगा आहे. तर बघा आता काय झालं, हा ड्रेसिंग इथं घेतलेला आहे मी, पण इथं हा ड्रेसिंग घेतला तर तिथं किचनच्या ओट्याजवळ जर उभं राहिलं, माझा पसारा पसारा दिसत असेल तुम्हाला, तर किचनच्या जवळ जर उभं राहिलं तर सगळंच इकडचं म्हणजे देवघराला गर्दी गर्दी झाल्यासारखं झालेलं आहे. तर आधी जे आहे ते माझा ड्रेसिंग इथं होता, इथं कपाटाच्या जवळ होता, तर तिथं घ्यायचा असा परत विचार चालू आहे माझा. तर आता पाहणार आहे काय करणार, कारण तिथं ड्रेसिंग ठेवलेला होता तो तो समोर एकदमच देवाच्या म्हणजे देव देवांना आरसा दिसत होता, तर तो दिसायला नको म्हणून इथं आणून ठेवला. तर इथं आता मला ते देवघराच्या समोर एका साईडला असं उभं राहून देवपूजा करावी लागते. तर म्हटलं आता हा त्याच्या जाग्यावर जाऊ देते आणि त्याला त्या ड्रेसिंगला काहीतरी त्याच्यावर एखादी ओढणी किंवा एखादा कापड टाकणार, म्हणजे मग देवांनासुद्धा आरसा दिसेल नाही आणि मला ही जागा सुटसुटीत राहील थोडी, कारण इथं गर्दी गर्दी असली आणि ड्रेसिंग म्हटलं की ते पूर्ण भरलेलंच राहतं. म्हणून मग आता हा ड्रेसिंग त्याच्या परत जाग्यावर ठेवणार आहे. आणि हे असं माझं पंधरा दिवसातून महिन्यातून चालूच असतं. तर चला आता आधी चहा करते, कारण स्वराजसुद्धा उठलेला आहे आणि चार वाजत आलेले आहे. तर मस्त असा चहा करते आणि नंतर मग एखादं तरी ब्लाऊज झालं पाहिजे माझं शिवणं. तर बघा इकडचा देवघराच्या जवळचा जो ड्रेसिंग आहे तो मागच्या साईडला ठेवलेला, इकडच्या साईडला कपाटाच्या जवळ आणून ठेवलेला आहे, कारण माझ्या किचनमध्येच कपाट आणि ड्रेसिंग आहे माझा. जो देवघराच्या जवळ होता तो या साईडला ठेवलेला आहे. पण आता ही ही जागा जी आहे ना ही मस्त अशी मोकळी झालेली आहे आणि मस्त देवपूजा केल्या जाते. आधीसुद्धा माझं हे ड्रेसिंग जो आहे हा कपाटाच्या जवळ होता, मग काय थोडी साफसफाई काढली तर या साईडला ठेवला, पण मग ते काही एवढं बरं वाटलं नाही, परत त्याच्या जागेवर आणून त्याला या छोट्या मंगळसूत्रामध्ये हे मणी करून घेतलेले आहेत. पुंग काय मशीन प्रेसचे मणी म्हणतात हे, छो असे छोटे मणी करून घेतलेले आहेत. या दोनच वाट्या होत्या आधी आणि आता याच्यामध्ये असे मणी करून घेतलेले आहेत छोटे. तर मला हे घातलं मी, पण मला आवडलं नाही एवढं, म्हणजे हे मण्यांची सवय नाही आहे. तर बघेल आता याचं काहीतरी वेगळं करेल, नाही तर मग हे असंच राहू देईल गळ्यामध्ये. तर चला आता भांडे जसे बघताय तसे भांडे माझे आहेत, भांडे घासून घेणार आहे. बहुतेक स्वराजचे बाबा बाहेर फिरायला गेले होते, ते सुद्धा आलेले आहेत. तर चला आता बाकीचं काम करणार आहे. अ
बाबांनी मला नेलं नाही.
बाबांनी तुला नेलं नाही फिरायला नेलं नाही?
नाही लाईला.
आता आपण दोघं मायले का जाऊ. तर तर ठरलेलं बघा कधीच काम होत नाही. तर मी ठरवलं होतं की काहीतरी एखादं तरी ब्लाऊज शिवून घेईल, नाही तर काही शिवण्याचं करेल. पण मग काय झालं, त्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्याच्यानंतर त्या गौराबाईला सजवलेलं होतं आणि ते सामान पूर्ण एकत्र टाकून घेतलेलं होतं. नंतर मी मेकअप केला ते सुद्धा सामान एकत्र टाकलेलं होतं. मग तेच पर्स घेतली आणि दुसरी दुसऱ्यांच्याकडे हळदी कुंकवाला गेली. मग त्यामध्ये न कळत ओटीचं जे गव्हामध्ये आमच्याकडे गहू देतात वाण देताना, तर मग ते पर्समध्ये होतं. तर मग म्हटलं आता म्हणजे हातातनी घेतली आणि म्हटलं त्याच्यामध्ये गहू दिसलेत तर बाकीचे कामं आधी राहू दिलेत. पहिले म्हटलं हा पसारा आवरून घेऊयात आणि ज्या साम ज्यातलं सामान त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. तर बघा असं होतं कधी कधी. तर हे जे सेट आहेत हे गौराबाईला घातले होते, तर ते याच्यामध्ये ज्याच्या जाग्यावरचं त्याच्या जाग्यावर ठेवून घेणार आहे त्याला. तर असं कामांचं होतं माझं, जे काम ठरवलेलं असतं ना ते काम होत नाही आणि दुसरंच काम हातामध्ये करायला घ्यावं लागतं. तर आता तेच करून घेते तर मी. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ हे सांगायला विसरू नका. सोबतच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा पसारा थोडा कमी करून घेते मी. चला भेटूया परत, नमस्कार.